नमस्कार मित्रांनो, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे आपल्या लाडक्या MotivationCha Kida या यूट्यूब चॅनलवर. आज आपण काहीतरी खूप खास आणि तुमचं आयुष्य बदलणारं शिकणार आहोत. तुम्हाला माहितीये का, एका संशोधनानुसार जर आपण रोज फक्त 10 मिनिटं शांत बसलो तर आपलं मन जास्त ताकदवान होतं आणि आपल्याला चांगले निर्णय घेता येतात. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायकोलॉजिकल स्टडीजने 3000 लोकांवर केलेल्या अभ्यासातून हे सिद्ध झालंय की 80% लोकांनी शांततेमुळे त्यांचं आयुष्य अधिक आनंदी, सकारात्मक आणि यशस्वी केलंय. त्यामुळे आज मी तुम्हाला 3 सोपे आणि जादुई उपाय सांगणार आहे जे तुमचं मन शांत करतील आणि तुमचं भविष्य उज्ज्वल बनेल. आमच्याकडे तुमच्यासाठी एक खास सरप्राईज आहे, गिव्ह अवे. तुम्हाला the magic of thinking big हे प्रेरणादायी पुस्तक जिंकायचं आहे का? तर मग काय करायचं आहे सांगतो. या व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला या 3 उपायांपैकी कोणता उपाय सर्वात जास्त आवडला. 1000 व्ह्यूज पूर्ण झाल्यावर आम्ही विजेत्याचं नाव जाहीर करू. चला आता आपल्या आजच्या प्रवासाला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला उपाय आहे श्वासावर लक्ष केंद्रित करणे. कधी तुम्हाला वाटलंय की डोकं जड झालंय, विचार करताना गोंधळ उडतोय? अशा वेळी फक्त 2 मिनिटं डोळे बंद करा आणि तुमच्या श्वासांवर लक्ष केंद्रित करा. श्वास आत घ्या, 1 2 3 मोजा आणि मग श्वास बाहेर सोडा. हे केल्याने तुमचं मन एका क्षणात शांत होतं आणि तुमचं डोकं काम करायला सुरुवात करतं. गौतम बुद्ध यांचं ध्यानशास्त्रही याच तंत्रावर आधारित होतं. त्यांनी सांगितलंय की श्वासांवर लक्ष केंद्रित केल्याने नकारात्मक विचार नाहीसे होतात. हा उपाय खूप सोपा आहे आणि कुठेही करता येतो. त्यामुळे आजपासूनच याचा सराव सुरू करा. दुसरा उपाय आहे निसर्गात वेळ घालवा. तुम्ही कधी झाडाखाली बसलात का? पक्ष्यांचं गाणं ऐकलंय का? किंवा थंडगार वाऱ्याचा स्पर्श अनुभवलाय? निसर्गात वेळ घालवणं म्हणजे मनासाठी औषधाचं काम करतं. प्रसिद्ध वैज्ञानिक जाने गुडॉल म्हणतात की निसर्गात एक अशी जादू आहे जी आपल्याला तणावमुक्त करते. फक्त दररोज 15 मिनिटं निसर्गाच्या जवळ जा, गार्डनमध्ये फिरा, झाडांखाली बसा किंवा फुलांचा सुगंध घ्या. तुम्हाला पाहताच तुमचं मन शांत होईल आणि नवीन ऊर्जा मिळेल. तिसरा आणि महत्त्वाचा उपाय आहे आत्मपरीक्षण करणे. आपण नेहमी इतरांशी गप्पा मारतो, पण स्वतःशी गप्पा मारायचं कधी ठरवलंय? रोजच्या गडबडीत आपण स्वतःकडे दुर्लक्ष करतो. महात्मा गांधी रोज 5 मिनिटं शांततेत घालवत असत आणि दिवसभराच्या चुकांचा विचार करत. रोज रात्री 5 मिनिटं स्वतःसोबत बसा, विचार करा, काय चांगलं केलं, काय सुधारायचं आहे. आत्मपरीक्षण तुम्हाला तुमचं खरं सामर्थ्य दाखवतं आणि तुमचं आयुष्य सकारात्मक बनवतं. तर मित्रांनो, शांततेच्या या 3 जादुई उपायांपैकी तुम्हाला कोणता सर्वात जास्त उपयोगी वाटला? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, आमच्या गिव्हअवेमध्ये सहभागी होण्याची संधी गमावू नका. जर तुम्हाला असं काहीतरी नवीन आणि प्रेरणादायी शिकायचं असेल तर आमचं चॅनल MotivationCha Kida like करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तुमचं जीवन अधिक सकारात्मक आणि आनंदी बनवण्यासाठी आम्ही नेहमीच तुमच्यासोबत आहोत. धन्यवाद मित्रांनो.